हाय, नमस्कार मित्रांनो, कसं काय गार लागते का तुमच्या इकडं? लय थंडी सुटली बाबा, लय थंडी सुटली या आणि लय थंडी सुटली. आणि इकडं बघ कसं केलंय हो का.
कुठं सुटली या?
सुटली ना हो का, हे का, सुटली म्हणून हो का कानन बिनन बांधून.
अहो, कुठं सुटली आम्हाला दिसली नाही सुटली.
आमच्या इकडं गार लय लागतंय गार. हो का, हे बघा की कसं बांधलंय टकूच, ठीक का? हो का, गार लागतंय.
गार लागतंय.
सिटर बिटर घालून स्वयंपाक चाललाय. 7 वाजताच गार लागायला लागली माणसांना. तर तुमच्या इकडे लागतंय का गार? लय थंडी वाजती या लय.
काय हो का?
लय गार लागतंय, तरी पण गार पाण्याने भांडी धुवावं लागतात. होय, कसं टकूच बांधलंय बघा नाणीने, कान कसं बांधल्यात.
गार लागतंय, मग काय करू?
गार लागतंय ना? लईच गार लागायला लागले बाबांनो.
लईच.
मग काय म्हणता मित्रांनो, तुमच्याकडे पडली का थंडी? आमच्याकडे तर लई थंडी पडली या. काळजी घ्या थंडीची. आता नानी गरम गरम भाकरी करणार. होय नानी? मस्त असं नानीला तर सकाळचं लवकर उठायला लागतं, लय गार लागतं. मग नानीने ती काय ती कानाला बांधा केले नगऱ्यांच्या बायानवानी.
ए, असू दे गं.
आहे का नाही? आता गॅस पशी गरम चुलीव, खरं चुलीव भाकरी पाहिजेत, आहे का नाही? मग चुली पुढं मग चुली पुढं नाही, गारटा गुरटा कशा तवा चुलीव कुठं तवा गार लागतं?
हा, चुली गारट्या करून तुम्हाला चूल आठवते आता. गं बसा. काहीतरी निमित्त आता लय छान लागतात, म्हणजे मी उठून जाऊन लगेच चुलच पेटवा.
आपण चुलीव कुठं गरम गार लागतं तवा चुली पुढं का? गॅसचं काय एवढं एवढं देवा.
हा, गॅस वाया जाईल ना.
गॅस हे बघा का.
मग निमित्त चुलीला भाकरी भारी, चुलीला असेच भारी, पण आता गारट्या गोरट्याच्या काय तिथं बसू का फुकट?
आपण एकदा चूल पेटल्यावर कशाच गार लागते, हार वाढायचा बाहेर सारखं.
हं, राहू दे. कशाच हाल?
हम्म.
ते तर उन्हाळ्याचं करायला.
उन्हाळ्याच्या उन्हाळ्यात चुली पुढं बसू वाटत नाही.
बहिणीला दोन भाकरी करायची आणि त्याला चूल पेटवा आणि ती आत बाहेर डबडी ठेवूस तरच भाकरी होते.
आपण ती चुलीचा विषय असा होईल की गार लागणार नाही ना, शेकाय गाऊन चुली. बाय मित्रांनो.